आरडाओरडा करत. परंतु जसे ते संत बाहेर आले, हा गंधर्व बाहेर उभा राहिला आणि हसायला लागला. ते ऋषी म्हणतात, अरे मूर्खा, मगरी समान येतोच खालून, तू गंधर्वाच्या योनीमध्ये काय करतोयस? तुला ग्राह बनण्याचा एवढा जर शॉक लागलेला आहे, तुला ग्राहाचं एवढंच बनू वाटतंय, जा तू ग्राहाच्या योनीला जा. जसा शाप भेटला तशी अक्कल जागेवर आली. चरणावरती पडले आणि म्हणाले की मी माझ्या लेकरांना हसवत होतो फक्त, माझा असा काही उद्देश नव्हता. ते ऋषी म्हणतात की ठीक आहे, मी शाप तर दिलेला आहे, परंतु काळजी करू नको, तुझा उद्धार साक्षात श्रीहरी करतील. हे त्यांना वरदान दिलेलं, म्हणून त्या ग्राहाचा प्रथम भगवंताने उद्धार केलेला आहे आणि त्यांचं कल्याण केलेले आहे. राजा परीक्षित म्हणतात की देवा, आता मला समुद्र मंथनाची कथा सांग. मी ऐकलेलं आहे की देवतांचं आणि दैत्यांचं समुद्र मंथन झालं होतं. शुकदेव भगवंत म्हणतात की हा, समुद्र मंथनाची कथा सांगितलेली आहे पुढे. देवतांना आणि दैत्यांना दोघांनाही माहिती आहे की समुद्र मंथनामध्ये अमृत निघणार आहे आणि ते अमृत पान केल्यानंतर आपण अमर होणार आहे. दैत्य आणि देवता मिळून ते मंथन करण्यासाठी एका जागी येतात. मदरातील पर्वत घेतलेला आहे, वासुकी नावाचा सर्प घेतलेला आहे. भगवंत म्हणतात की सुरू सुरू करा मंथन. साक्षात आदरणीय आपले वाशीचे उपनगर अध्यक्ष माझे पितृतुल्य सुरेश बाप्पा कवडे यांचं आगमन झाले. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. आज त्यांच्याच आशीर्वादाने हा भव्य दिव्य सप्ताह पार पडतोय. त्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती. बाप बाप्पाचा मी मनापासून खूप खूप आभार मानते आणि असंच माझ्यावरती आशीर्वाद राहावा ही विनंती करते. पाच मिनिटाचं भजन होऊ जाऊ दे.
विठ्ठल माझा.